Karunnair जेव्हा भारतीय कसोटी संघात आला तेव्हा करुण नायरच्या क्रिकेट करिअरची सुरुवात वादळी त्रिशतकाने झाली होती. वीरेंद्र सेहवाग नंतर भारतीय कसोटी क्रिकेटमध्ये त्रिशतक झळकावणारा करुण नायर दुसराच खेळाडू ठरला होता. धमाकेदार आगमन करुण नायरचं भारतीय कसोटी संघात झालं होतं. करुण नायरला त्रिशतकानंतर केवळ 6 कसोटी सामने खेळायला मिळाले. त्यानंतर आता करुण नायरने 8 वर्षाच्या प्रदीर्घ ब्रेक नंतर भारतीय कसोटी संघात पुनरागमन केलं आहे. या दरम्यानचा काळ करुण नायरसाठी प्रचंड संघर्षाचा. या संघर्षामध्ये करुण नायरने अनेक अप आणि डाऊन्स बघितले. 25व्या वर्षी भारतीय संघात एंट्री होणे आणि कसोटीमध्ये त्रिशतक मारणे हे करुण नायरसाठी स्वप्नवत. डिसेंबर 2016 मध्ये करुण नायरनं इंग्लंड विरुद्ध चेन्नई येथे 303 धावांची जबरदस्त खेळी केली होती. करुण नायरला 2017 मध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध आणखी 3 कसोटी सामने खेळायला मिळाले. त्यानंतर करुण नायरचं भारतीय कसोटी संघातील स्थान धोक्यात आलं. करुण नायर भारतीय संघातून वगळला गेल्यानंतर आपल्या कर्नाटकच्या संघातूनही करुण नायरला वगळण्यात आलं. भारतासाठी त्रिशतक आणि त्यानंतर आपल्या राज्याकडून रणजी सामनेही खेळायला न मिळणं ही करुण नायरसाठी खेदाची बाब होती. करुणनं प्रचंड संघर्ष केला. फर्स्ट क्लास क्रिकेटवरती करुणनं आपलं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन एकत्र केलं. कर्नाटककडून संधी न मिळाल्यामुळे करुणनं विदर्भ क्रिकेट असोसिएशन जॉईन केलं. विदर्भासाठी करुणनं खोऱ्यानं धावा काढल्या. मागच्या वर्षी करुणनं विदर्भ क्रिकेट असोसिएशनला रणजी ट्रॉफीच्या फायनल पर्यंत पोहोचवलं आणि फायनलमध्ये धमाकेदार शतक मारत रणजी ट्रॉफी विदर्भाला जिंकून दिली. विजय हजारे ट्रॉफीमध्ये करुणनं तर चमत्कारच केला. करुण नायरनं 389च्या सरासरीने 779 धावा काढल्या. फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये जबरदस्त कन्सिस्टंट परफॉर्मन्स दिल्यामुळे करुण नायरचं भारतीय संघामध्ये परत एकदा पुनरागमन झालं. करुणनं आपल्या मेहनतीनं भारतीय संघातील जागा मिळवली. तेंडुलकर अँडरसन सिरीजमध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली रिटायर झाल्यानंतर भारतीय संघामध्ये मिडल ऑर्डरमध्ये जागा निर्माण झाल्या होत्या. करुण नायरला भारतीय कसोटी संघात घेण्यात आलं. पहिल्या कसोटी सामन्यात पुनरागमनानंतर करुण फक्त शून्यावरती बाद झाला. करुणसाठी हे पुनरागमन फारसं यशस्वी राहिलं नाही. पहिल्याच सामन्यात पहिल्याच इनिंगमध्ये शून्यावर बाद झाल्यानंतर करुणनं दुसऱ्या डावात 20 धावा केल्या. त्यानंतर दुसऱ्या कसोटी सामन्यात करुणनं 31, पहिल्या डावात 31 आणि दुसऱ्या डावात 26 धावा केल्या. तिसऱ्या कसोटीत करुण नायरनं पहिल्या डावात 40 आणि 14 धावा दुसऱ्या डावात केल्या.
या दरम्यान करुण नायर कधीही आउट ऑफ फॉर्म वाटला नाही. करुण नक्कीच चांगली खेळी करत होता, परंतु मोठी खेळी करण्यात करुण नायरला अपयश आलं होतं. भारतीय संघ 2-1 ने पिछाडीवर होता. चौथा कसोटी सामन्यासाठी भारतीय संघाच्या प्लेइंग 11ची घोषणा झाली आणि करुण नायरचं नाव प्लेइंग 11 मध्ये नव्हतं. साई सुदर्शनला करुणच्या जागी नंबर 3 वर खेळवण्यात आलं आहे. साई सुदर्शननं या डावात खूप चांगली सुरुवात केली आहे. करुण नायर आता सध्या 33 वर्षाचा आहे. आता परत एकदा करुण नायरला संधी मिळते की नाही हे बघणं उत्सुकतेचं ठरणार आहे. चांगली संधी मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं करण्यामध्ये करुण नायर अपयशी ठरलाय. करुण चांगलं खेळत होता, परंतु मोठी खेळी जी त्याचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आवश्यक होती आणि टीमलाही त्याच्यामध्ये आत्मविश्वास वाटेल याच्यासाठी गरजेची होती. शेवटच्या आणि पाचव्या सामन्यात करुण नायरला संधी मिळेल की नाही हे आत्ता सांगणं शक्य नाही. साई सुदर्शनने चांगली खेळी केली तर साई सुदर्शनची जागा नंबर 3 साठी भारतीय संघात पक्की होईल आणि करुण नायरसाठी ही भारतीय संघातून एक्झिट असेल. करुण नायरला एक प्रदीर्घ संधी भारतीय संघात मिळायला हवी. गगनभरारी Limitless या आपल्या आवडत्या चॅनलवरती मी स्वप्नील कडू आपलं सहर्ष स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचे चॅनल गगनभरारी Limitless नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत क्रिकेट खेळत राहा, बघत राहा, धमाल करा. Thank you.